रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगांचं चिंतन करण्याचा आपण प्रयत्न करतो. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी दे तरी माझ्या दैवा पार नाही. हा अभंग वारकरी संप्रदायामधला खूप प्रसिद्ध अभंग आहे. कीर्तन आणि प्रवचनासाठी नेहमीच अनेक जणांच्या पसंतीचा हा अभंग आहे. अभंगाचा अर्थही तसा खूप सुंदर आहे. महाराज या अभंगामध्ये जीवनामध्ये सात्विकता किती महत्त्वाची आहे हे सांगण्याचं हे स्पष्टपणे सांगतायत. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतायत की आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तया. जीवनामध्ये आपलं स्वहित आणि त्याच्यासाठी जे कोणी जागरूक असतो ना, त्यांचे आई वडीलच स्वतः धन्य असतात असं म्हणतायत महाराज. आणि पुढं म्हणताना त्याच्या पुढं जाऊन सांगतायत की कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. एखाद्याच्या कुळामध्ये जर का कन्या किंवा पुत्र सात्विक जन्माला आले तर त्याचा आनंद खुद्द परमेश्वराला होतो, असं देवाला होतो असं महाराज सांगतात. कारण का तर अशा घरामध्ये गीता आणि भागवत यांचं श्रवण होतं. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कारण अशा घरामध्ये गीता आणि भागवतासारख्या महान ग्रंथाचं श्रवण केलं जातं. नव्हे तर यांच्या मुखातून अखंड परमेश्वर पांडुरंग विठ्ठलाचं स्मरण केलं जातं असं म्हणतात महाराज. त्यांचं चिंतन केलं जातं. आणि मग अशा जर सात्विक भक्ताची सेवा करण्याची इच्छा खुद्द जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज करतायत, तर ही सात्विकता किती प्रचंड मोठी आहे हे वेगळं सांगायला नको. महाराज म्हणतायत की तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. अशा सात्विक माणसाची सेवा जर संताला करता आली तर त्या संत महात्म्याचं दैव सुद्धा उजळून निघतं असं म्हणतात महाराज.
थोडक्यात सात्विकता किती महत्वाची आहे जगण्यामध्ये. सात्विकता आणणं म्हणजे काय, तर जगण्यामध्ये सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य अशा गोष्टींचा वापर करणं, ती व-, जीवनाची जीवनशैली करून टाकणं. साध्या भाषेत सांगायचं झालं तर आपलं मन जे आहे ते नेहमी सत्याच्या वाटेवरच त्याला नेणं, कुणालाही हिंसा न पोचवणं, आपल्या वाचेनं किंवा आपल्या कृतीतून कुठल्याही कुणालाही आपल्याकडून हिंसा पोचणार नाही याची काळजी घेणं. किंवा सात्विक सात्विक म्हणजे काय, साध्या भाषेत ज्या माणसाचं मन स्थिर असतं, ज्या माणसाचं मन एकाग्र असतं, ज्या माणसाचं मन आनंदी असतं किंवा ज्या माणसाचं मन सतत प्रसन्न चित्त असतं त्या माणसाला सात्विक म्हणायचं. आपण पण सात्विकतेचे वर सांगितलेले गुण आपल्या जीवनामध्ये अनुकरण करण्याचा प्रयत्न करूया, अनुसरण करण्याचा प्रयत्न करूया. आणि आज इथंच थांबूया, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.